काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. कासवाचा शेप दिसता की नाही बघा, टर्टल शेप हा बघा, भारी ना. झूम करून दाखवतो तुमका बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गोव्याचा आज जो दुसरा दिवस हा. काल रात्री भरपूर दमान येलो, प्रवास पण होतो आणि काम जरा झाला भरपूर, तर झोपव झाली नाही. मग आईला रात्री आई उठले 8, 8:15 वाजता उठलंय, आंघोळ बिंघोळ माझी झाली, पण यांचा अजून काय झालेला नाही, उठलेच नाही. अंथरुणावर 9:30 वाजता साईटवर पोचायचं, किती 9:30 वाजता, अजून हे झोपलेच. माहिती नाही आता किती वेळ होईल, तयारीक वेळ जातलो. बाथरूम एकच हा आणि दोघांची पण तयारी बाकी आहे, उठलेच नाही अजून अंथरुणावर. 9:30 वाजता जाऊ म्हटलेला होता, झोप एवढी लागली की सकाळी उठावच होत नाही आता. मित्रांनो, 11 वाजले यांची तयारी होईपर्यंत. किती 11. नाश्ता करता, काहीच खाऊक नाही. 11 वाजले आहेत, नाश्ता करणार. आणि आपला हा the chocolate room. नाश्ता येईल आमचा, पोहे, चाय येऊची आणि काय होता रे, उपमा पण मागवलेला. नाश्ता झाला भरपेट, पोहे, उपमा आणि चाय. आता जेवणाचं ठिकाण नाही, कारण एवढं लेट जेवला होता आम्ही. कधी कधी जेवण आम्ही स्किप पण करतो जर जास्त हेवी झाला असेल तर. आम्ही नाश्ता ना कायम आम्ही हेवीच करतो, कारण काय आहे, जेवणाचा टाइम नसता, कधी मिळत ह्याची गॅरंटी नाही. कालच्याच साईटवर चालला परत ना, त्याच्यामुळे बाहेर नजारा सगळं सेम आहे.
2 hours later.
मित्रांनो, ह्या साईटवरनं निघाला. काम अजून पण पुरे म्हणजे पूर्ण झाला असं नाही हा. तर उद्या परत सकाळी 9:30ला इकडे येऊचा. आता दुसऱ्या साईडला मडगावला चालला. हयसून जवळजवळ 1 तासाचा रनिंग हा. तिकडे जाऊन आता दुसऱ्या साईट वरती काल जा केला होता, आता परत करू काय. थंय जाऊन किती वेळ लागत माहिती नाही. आज होईत की नाही पुरा ताव माहिती नाही. आणि इकडचे अजून काय गोष्टी बाकी आहेत, पेपर वर्क उद्या आता रवलेला इकडचं काम. मडगाव कसा आता बघूया. मडगावला झाला. हा मँगलोर हायवे आहे आणि इथून मला वाटतं काहीतरी जवळजवळ 363 की 360 किलोमीटर मँगलोर हा. ह्यो मँगलोर हायवे हा. आणि मडगावकडे साईटवर पोचला. चला मोठा, चला काम करूचा आता. थोड्या वेळानंतर भेटाया परत काम पूर्ण झाल्यावर. वेळ जायचा तर किती वेळ जाता माहिती नाही होते, संध्याकाळ होईत आज भरपूर. चला.
Later.
काम करून आम्ही आता चाललाव त्याच्या बीचला रे, वॉटर बटरफ्लाय बीचला चाललाव. काम झाला या खुशीत जाता. पहिल्या साईडचं अजून काम बाकी आहे, अजून झालेला नाही. उद्या सकाळी परत थंयच जाऊचा पणजीत. प्रवास बटरफ्लाय बीच साठी. चला. गाडी लांब थांबूक सांगणार इकडे म्हणजे सांगू नाही हा. तसंच जाऊचा. 1 किलोमीटर आहे. किती? 1 किलोमीटर. भारी वाटतं. गावा गेलं सरारी वाटायला लागला. कणबा.
टू व्हीलर असात तर बरा. तेव्हा बटरफ्लाय बीचवर येऊचा असात तर टू व्हीलर, नाही तर पर पर्सन 250 रुपये देवची तयारी ठेवा. ते काय भाड्याने टू व्हीलर पण नाही मिळणार, स्वतःची असात तरच जाऊचा. तर बाकायदा थंय त्यांनी पार्किंग केलं नाही, पार्किंगचे 100 रुपये घेतले नाही. अरे मस्त वाटतं ना. बोर तो बोर काय वाढलो बघा, थोड्या दिवसांनी पिवळं होतो. वाट कशी तरी काढीत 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 वर पोचले बाबा. हा जयेश आहे ना, जयेश लय भारी आहे काय. बटरफ्लाय बीच बघा, जेवल्याने. काय नाही. जास्त काय बीच नाही, एवढंच आहे. बोटी बघा, एक राऊंड मारून देत असतील बहुतेक जास्तीत जास्त. सनसेट पण नाही दिसणार इकडनं. तेव्हा बटरफ्लाय. सागर शेटने बोट केलेली आहे. बोट बघूया काय काय दाखवतात. मागे सनसेट बघा, मस्त भारी आहे, एक नंबर. नाळीर बसल्याची फिलिंग येते मला.
तुमच्याकडे पातीवर पहिल्यांदाच बसल्या. पात असताना आपली सेम तसंच विषय हा. पातच आहे. झूम करून दाखवतो तुमच्याकडे. बटरफ्लाय.
बीच में जगह छोड़ देगा तो दो दो ऐसा है ना.
हो बघा बटरफ्लाय. समजावून घ्यावा तुम्ही, बटरफ्लाय निसर्गाचो आहे.
बस मोबाइल गिरा ना. हाँ ठीक है.
तू गिरेगा चलेगा. तो बटरफ्लाय स्पॉट. आता बघूया दादा काय घेऊन जातो पुढच्या प्लॉटला. सनसेट खतरनाक आहे हो.
हनीमून बीच
लाल लाल फळ कसा दिसतो बघा.
निकाला. क्या आ रहा है?
हे दादा घरे होतच बघा बघा घरे येऊन बसलो बघा तुम्हाला.
मजा येते, खूप मजा येते इथे. फुल रिलॅक्स वाटतंय आता.
इकडे बघा एकदा. हा एक नंबर. हे काय हा?
काय ते फुट फुट येतो.
अच्छा बिग फूट, बिग फूट हा.
हे दुसरा स्पॉट आहे.
हे दुसरं स्पॉट हा.
सागर भाऊ इथे बसू शकता कम्फर्टेबल. दोन पाय टाकायचे, समोर हात लावायचा, ब्रेक मारल्यावर पुढे.
भरपूर चालला हो, पण ना फायदो झालो आज. वो बोलते हैं ना, मेहनत का फल मीठा होता है,
हा मेहनत का फल
मीठा होता है. यहाँ क्या होता है?
Butterfly beach.
Butterfly beach होता है.
तुम्हें वापस कैसे जाने का सोचा?
हाँ वापस वापस अभी नहीं भाई, चल के.
तुम्ही बोलते ना की उधर आपण एकदम परफेक्ट टायमावर आलो सनसेटच्या.
रिस्क से भाई 2 लाख का, 1.5 लाख का, 1.5 लाख का रिस्क लेके. आईच्या गावात बघा वेताळ. नाव बघा डेंजर ठेवलं ना, वेताळ. आणि बघा भारी काय आता. हा दगड बघा काय.
तुम्हाला काय करायचं आहे? फोटो येतो तुला?
कडक हा, मस्त आहे ठिकाण. Butterfly beach. इकडे आहे डोंगर बिंगर भारी. हा, लोक उतरली पाण्यात पण. अनिकेत आमचं गेलो हा. पाण्याचा कलर बघा भारी आहे. ग्रीनरी आहे, फुल ग्रीनरी. जॅकेट घालून उतरा खाली, ते तिकडून इला आपण. मस्त ना. नाळीवर बसाय, नाळीवर बघा, विदाऊट वल्याची नाळ. हा भारी ना.
मी पण.
आणि मी आणि अनिकेत. सागर काय आमचं येणार नाही.
दाखवा जरा कालून. एक तर फोर्ट, हनीमून, बटरफ्लाय आणि चौथा काहीतरी सांगितलं होतं ना.
सागर भाई.
हा, <laughs> अभी दूर से लेकिन.
आ टर्टल टर्टल जरा फिरू नको हा दादा. टर्टल व्यवस्थित मान येऊन दे टर्टल.
नाही नाही, दिसतंय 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 एकदम.
हा बघा टर्टल शेप, कासवाचा शेप दिसता की नाही बघा. टर्टल शेप हा बघा, भारी ना. झूम करून दाखवतो तुमका बघा. टर्टल टर्टल मस्त. पण ठीक आहे, अनिकेत जसा म्हणत होतो की एवढी लोक जातात म्हणजे काहीतरी असतं तिकडे म्हणून जातात. खरोखर आहे त्याचा पटला का अनिकेत तुझा? माका पटला.
हो, बोललो होतो ना मी तुम्हाला, काहीतरी तर असेल.
हा, काहीतरी असेल म्हणजे भरपूर काय.
तर तुम्ही ना ते नुसते ना सकाळचे बीच बघण्यापेक्षा ना हे ह्या बीचला नक्की यावा. थोडस लवकर यावा ना.
हो.
हे 4-4:30च्या मनात माकडे पोचायचा बघा, म्हणजे कसा सनसेट बघलास की लगेच वाटेक लागशाल. या सगळा फिराक जरा बरा वाटत, म्हणजे जास्त वेळ नाही. आता आमका तसं वेळ झालो हा, पण आम्ही काळोख पडायच्या अगोदर नक्कीच पोचा. ह्या तिकडेच्या बाजूक काय दादा आमका नेल्या नाही, पण हे बघा, त्याला दादा ऐकलं ना बाबा, नेता तकडे इतने पैसे में इतना ही मिलेगा. चल्ला होता बघूया. मी डोलकर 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 दर्याचा राजा. भारी ड्राईव्ह केला ना. अशी घालून आज कोण फोन करू नका माका, बार सारखे सारखे फोन करतात हो, कंटाळा देतात मध्ये मध्ये. एवढं सगळं चांगला नजारो आणि यांच्यामध्ये यांचा काय नाही काय. बरं फोन कट केलास तरी पण फोन चालू ठेव. तुम्ही घ्यावा आस्वाद घ्यावायचा. मस्त आहे बघा. दादाने एक रायवड म्हटल्यानंतर बरोबर ते बॉर्डरवरनं फिरवलं आणि त्यांनी उपाटी लगेच. पाण्यावरी
जास्त मजा येते, फील येत आहे सर.
हा नाळ आहे ना बाबा ही. मजा आहे वय, मजा आहे गो. हा व्ह्यू भारी आला. भारी सफारी केला ना दादा. उतारला की लगेच पायताट करतो आम्ही. अकडे तिकडे बघूचा नाही हा, कारण जंगलातून बाहेर जायचा, जंगल पण साधा सुद्धा नाही हा. चला जाताना तिकडे बाहेर पडतो दिसून नंतर मग तुमका भेट.
मेन ना छोटो रस्तो होतो ना, तिथून इलो बाहेर. तसा झाड झुडपण आलंय जवळजवळ, त्याच्यामुळं सूर्यप्रकाश नाहीत, तर असून कसा आरामात जाऊ शकतो, असून काय टेन्शन नाही. भारी वाटला, अनुभव खतरनाक होतो आणि गावात गेल्यासारखे वाटलं मला. एक नंबर. हा, मजा येईल. हे व्हिडिओ तुमका आजचो नक्कीच आवडत. भारी झालं. आता चलाचा रस्तो मोठा आणि व्यवस्थित हा, एवढा काय हा नाही, जरा वॉकिंग पण होईल आमची.
कार पार्किंग चालू सोडून दे.
हा,
अरे
हे लोक येतात पण ते पर्यंत गाडी मोठी येत नाही, टू व्हीलर येतात, टू व्हीलर येतात, मोठी येतात जीप, कारण रोड पण लय बेकार आहेत. आता हे जो आम्ही अनुभव घेतला त्याच्याबद्दल दोन शब्द सागरचे ऐका. सागर,
चांगला बीच आहे, आलात तर एकदा नक्की व्हिजिट करायचं.
बटरफ्लाय
Butterfly Beach आहे आणि अजून चार त्याचे स्पॉट आहेत टोटल.
एक बूट
ते बोटीमध्ये नेऊन दाखवतात ते लोक.
हा,
तुम्ही आलात तर एकदा नक्की बघा.
अनिकेत,
काय बोलताय?
आता जो घेतलास तो अनुभव रस्त्याचा पण आणि त्याचा पण, बीचचा पण.
तर यायचं असेल ना, एक स्कूटी रेंट केली पाहिजे, कारण स्कूटी डायरेक्ट खालपर्यंत येते.
हा हा,
स्कूटी रेंट केली तर एवढा एफर्ट टाकावा नाही लागणार चालण्यामध्ये, आणि ते कॉस्ट इफेक्टिव्ह पण असेल.
खरंय, ते बेस्ट असेल. ह्यो पर्याय चांगला, या बरोबर आहे. तर ह्यो कसो रोड असो मोठो हा, नाही म्हणशाल तरी 1 किलोमीटर हा नाही रे,
टोटल 2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर
2.5 किलोमीटर हा. येताना चलत इला, आता जाताना पण चलत जाता.
जाताना पण चालतच जात,
चला पटापट जाऊया, काळोख पडायच्या अगोदर. गाडीत येऊन बसला आणि प्रवास चालू केला. आता रस्तो पण डेंजर आहे थोडस. चला, हालत खराब झाली आहे सगळ्यांचीच. हालत म्हणजे घामाघूम झाला, सागर दिसता नाही, लाईट कमी आहे.
डायरेक्ट आत गेलं.
रोड बघा काय तो.
हा तो बघा, हा आता बघा या. आणि या सगळा जंगल हा. म्हणजे एक जंगल सफारी तरी झाला. एरियात इलाव म्हणजे हॉटेलच्या जवळ इलाव. हे सकाळी तुमका दिसले असते ते हे कसिनो वगैरे. रात्रीची लाईट कशी दिसतात बघा. दमाक झाला भरपूर, चालना पण झाला. जाऊन कधी खाऊन झोपणार याच्या अपेक्षा म्हणजे ह्याच्या प्रतीक्षेत आहे मी. तर बघूया कधी आता इथून 2 4 5 6 म्हणजे एक 2-3 मिनिटातच पोहोचवलं आहे जवळ आहे मरीना बीच. व्हिडिओ आवडलो असत तुमका तर Like करा, शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघलास त्याच्याबद्दल धन्यवाद. चला भेटाया पुढच्या व्हिडिओत.